पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत दुधाळ जनावरांची गाभण काळात कोणती काळजी घ्यायची. आपल्या गोठ्यातील गायींची म्हशींची प्रसूती सुखरूप होणं हे फार महत्त्वाचं असतं. विण्यापूर्वी, प्रसूतीच्या वेळेस आणि व्यायल्यानंतर गायींना कोणतीही समस्या निर्माण झाल्यास गायींच्या दूध उत्पादनामध्ये मोठी घट होते. अशा वेळी गाभण काळातील स्तनदाह किंवा मिल्क फिवर, किटोसिस, झार राहणे अशा समस्या सुद्धा येऊ नयेत म्हणून गाभण काळात गायींची पुढील प्रमाणे काळजी घेतली पाहिजे. पहिलं म्हणजे गाभण गायींना बसण्यासाठी मऊ आणि कोरडी जागा उपलब्ध करून द्या. गाभण गायींना स्वतंत्र कप्प्यात ठेवा, त्यांची जागा हवेशीर असावी. गायींना विण्यापूर्वी आपल्या पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं गरजेच्या सप्लिमेंट सुद्धा चालू करा. शेवटच्या काही दिवसामध्ये कासेवर ताण येऊन सडातून दूध गळू नये म्हणून प्रसूतीचा वेगळा कप्पा बनवून आतमध्ये मऊ माती किंवा भुसा टाकला पाहिजे. अशा मऊ जागेवर बसल्यामुळे गायीच्या कासेवर ताण येत नाही आणि त्यामुळे दूध गळण्याची शक्यता सुद्धा कमी होते. त्याबरोबरच सडात जीवाणू जाऊन दगडी आजार होण्याचा सुद्धा धोका खूप कमी असतो. गाभण गायींना 24 तास स्वच्छ पाणी पिण्यास उपलब्ध असलं पाहिजे. गाय अटवताना स्तनदाहाचा धोका टाळण्यासाठी पशुवैद्यकांच्या सल्ल्याने सडात सोडल्या जाणाऱ्या अँटीबायोटिकच्या ट्यूब चारही सडात सोडून घ्या. यालाच आपण ड्राय काऊ थेरपी असं म्हणतो आणि यासाठी वापरल्या जाणाऱ्या अँटीबायोटिक ट्यूब या विशेषतः गाय आटवताना सोडण्यासाठी बनवलेल्या असतात. गाभण गायींसाठी बनवलेलं पशुखाद्य म्हणजेच गाभण काळात दिले जाणारं पशुखाद्यच वापरलं पाहिजे. यामुळे त्यांच्या गाभण काळातील गरजा भागवल्या जातात आणि प्रसूती अगदी सुखरूप व्हायला मदत होते. गाभण काळात गायींच्या कासेची नियमितपणे तपासणी केली पाहिजे. आजारपणाची लक्षणं दिसल्यास त्वरित पशुवैद्यकांमार्फत तपासणी करून घेतली पाहिजे. अशा प्रकारे नियोजन करून आपण आपल्या गोठ्यातील गाभण गायींची काळजी घेऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओसाठी सोनाई पशु आहारच्या पेजला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.